हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे की आपली progress कशी आपण अनालाइज करायची आहे. ठीक आहे, बघा आता तुमची युनिट टेस्ट झाली असेल, त्याच्यानंतर अजून एक्झाम झाली असेल, ठीक आहे, तर तुम्हाला किती मार्क्स पडतात, तुमचे मार्क्स कुठं जातात, तुम्हाला कुठं फोकस करायची गरज आहे, कुठून तुमचे मार्क्स यायला पाहिजे होते पण ते नाही आले, पण सगळं याच्यामध्ये सविस्तर डिस्कस करणार आहे. ठीक आहे, हे खूप महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, आपण आपल्या काय चुका झाल्या ते बघत नाही, आपल्याला कुठं चूक सुधारायची गरज आहे हे आपण बघत नाही, आपण लास्टवाली एक्झाम अशीच देतो. ठीक आहे, तर आपल्याला लास्ट एक्झाम जे आपण देणार आहे त्यापूर्वीच सगळे काय करायचे आहेत, सगळ्या चुका अनालाइज करायच्या आहेत, सगळं बघायचं की कुठं काय चुकलेलं आहे आणि आपल्याला काय आपली दुरुस्ती करून घ्यायची आहे आपल्या जिथं पण चूक झाली आहे तिथं. ठीक आहे, चला तर तत्पूर्वी बघा आपण लॉन्च केलेले बॅच दोन हजार चोवीस पंचवीस या इयरसाठी दहावीची आपली बॅच आहे. याचे फीचर्स आपण थोडक्यात बघू आणि नंतर पुढे वळू आपल्या महत्वाच्या विषयावरती. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला यामध्ये मिळते जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. ठीक आहे, प्रत्येक एक्झाममध्ये इम्पॉर्टंट असतं आणि कुठल्याही एक्झामसाठी इम्पॉर्टंट असतंच, पण याच्यातून आपल्याला समजतं काय की कुठला टॉपिक, कुठला पॉइंट हा महत्वाचा आहे. ठीक आहे, कुठून क्वेश्चन येतात, ठीक आहे, आणि त्यावरून अंदाजा सुद्धा लावता शक-, लावता येतो आपल्याला की काय येऊ शकतं एक्झाममध्ये. ठीक आहे, that's why they are important. नंतर काय, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला या बॅचमध्ये सगळे तुमचे विषय टोटल याच्यामध्ये रेकॉर्डेड फॉर्ममध्ये मिळतील. Lecture, test series, ebook notes, जे पण तुमचं स्टडी मटेरियल असणार आहे हे तुम्हाला फ्री इन्क्लूड करून दिलेलं आहे या बॅचमध्ये. ठीक आहे, टेस्ट सिरीज अशासाठी की तुम्हाला तुमची progress अनालाइज करता आली पाहिजे, ज्यावरूनच आता आपण डिस्कस करतोय. ठीक आहे, तुम्हाला कुठं मार्क्स तुमचे गेलेत, ठीक आहे, मी आता थोड्या न-, वेळानंतर सांगणार आहे की कसं तुम्हाला बघायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून बघू शकता तुमच्या सोयीनुसार, वेळेनुसार, कधीही कुठेही. ठीक आहे, हे आपलं फीचर आहे. लेक्चर जर मिस झालं तुमचं तर तुम्ही पुन्हा लेक्चर अटेंड करू शकता. लेक्चर अटेंड करून तुम्ही त्याला रिवाइज सुद्धा करू शकता. अशी आपली दहावीची बॅच आहे. ठीक आहे, तर या दहावीच्या बॅचची प्राइस आपली आहे पाच हजार रुपये फक्त. हिची प्राइस पाच हजार रुपये आणि व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत याची प्राइस पाच हजार रुपये आहे. ठीक आहे, तर लिमिटेड विद्यार्थ्यांसाठी फक्त ही काय आहे बॅच आहे, त्यामुळे लगेचच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली दहावीची बॅच जॉईन करायची आहे नक्की. ठीक आहे, चला वळू आपल्या विषयाकडं. तर आज आपण बघणार काय होतो, how to analyse your progress. ठीक आहे, बघा समजा आता तुमची युनिट टेस्ट झाली असेल, त्याच्यानंतर तुमची एक्झाम झाली असेल अजून, किंवा तुम्ही प्रॅक्टिस करत असाल, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला हे बघायचं की आपण चुकलोय कुठं. समजा आता तुम्ही एखादा क्वेश्चन सॉल्व्ह केला, दहा क्वेश्चन आहेत, दहा क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करताय, त्यापैकी एखादा एखादा कशाला दोन तीन क्वेश्चन चुकले, तर त्या क्वेश्चनवरती फोकस करा की का चुकलंय. पण सगळ्यात महत्त्वाचं हे समजलं पाहिजे की कुठला क्वेश्चन महत्त्वाचा आहे, कुठला टॉपिक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, समजा एखादा टॉपिक तुम्ही चूज केला, म्हणजे जो महत्त्वाचा आहे, जो इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये आहे, तर तो तुम्हाला सॉल्व्ह करायचा सगळ्यात अगोदर. ठीक आहे, सगळ्यात अगोदर प्रायोरिटी ठरवा.
एकच मिनिट. सगळे आता अगोदर आपल्याला काय करायचंय, प्रायोरिटी ठरवायची. ठीक आहे, सगळ्यात आधी आपल्याला प्रायोरिटी ठरवायची आहे. ठीक आहे, की कुठं, ठीक आहे, की कुठला चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. बघा आपल्या डबल एकड्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे की कुठले चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, कुठले तुम्हाला कंपल्सरी करून जायचंच आहे आणि कुठले चॅप्टर तुम्ही बघू शकता हे सुद्धा त्याच्यावरती आहे. ठीक आहे, तर प्रायोरिटी ठरवायची. ठीक आहे, सगळ्यात अगोदर काय प्रायोरिटी आपण ठरवायची आहे. ठीक आहे, प्रायोरिटीवाले चॅप्टर. आता या प्रायोरिटी चॅप्टरमधून तुमचे क्वेश्चन चुकता कामा नये. ठीक आहे, समजा आता तुम्ही एखादा चॅप्टर आहे अमुक अमुक तो तुम्ही केलाय, त्यामध्ये जर तुमचे क्वेश्चन चुकत असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला गडबड गोंधळ होत असेल तर तुम्हाला तो चॅप्टर पुन्हा एकदा करायची गरज आहे आणि परफेक्ट करायचे, जे करायचे ते परफेक्ट करायचे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची. जसं की मी म्हणलं जुन्या प्रश्नपत्रिका इम्पॉर्टंट असतात यासाठी की आपल्याला त्यातून समजतं. आता हे जे चॅप्टर सांगितले तुम्हाला की हे इम्पॉर्टंट आहे ते इम्पॉर्टंट आहे, कशावरून सांगितले, जुन्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस करून सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला बघायचं की कुठल्या टॉपिक कुठल्या टॉपिकमधून क्वेश्चन येतोय. एक चॅप्टर ठरवला, त्याच्यानंतर समजा अजून एखादा चॅप्टर आहे, समजा तुम्ही एखादा चॅप्टर वगळला जाता, प्रायोरिटीवाले चॅप्टर तुम्हाला बेस्ट करायचे आहेत ते तर ठरले, पण समजा एखादा चॅप्टर आहे त्या चॅप्टरला तुम्ही निग्लेक्ट केले, त्याला सोडून दिले, पण त्याच्यातला एखादा पॉईंट एखादा टॉपिक महत्त्वाचा आहे समजा, तर तो टॉपिक तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, कारण त्याच्यावरून क्वेश्चन येण्याचे कंपल म्हणजे आपण म्हणू शकतो चान्सेस आहेत. ठीक आहे, कारण कधी कधी काय होतं आपल्याला अनएक्सपेक्टेड क्वेश्चन सुद्धा येतात आणि जे आपण केलेलं असतं ते सोडून आपण एक्स अनएक्सपेक्टेड गोष्टींचं उत्तर लिहितो. ठीक आहे, हे तुम्ही नंतर तुम्हाला जाणवेलच, फील सुद्धा होईल. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला या दोन गोष्टी करायच्या आहेत, नंतर तुम्ही अनालिसिसकडे जा. ठीक आहे, नंतर आपल्याला काय करायचं आता क्वेश्चन प्रॅक्टिस करताना बघायचा की चुकलं कुठे. ठीक आहे, कुठं तुमचं उत्तर चुकलेलं आहे त्या त्याला तुम्हाला साईडला एका नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचं आहे आणि तो का चुकला हे लक्षात घ्या. जर तो इम्पॉर्टंट आहे त्याला जास्त लक्ष द्या, स्टार करून ठेवा. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला बघायचं की मार्क्स कुठं गेले तुमचे. तुमच्या हातामध्ये समजा युनिट टेस्टचा पेपर दिला, तुम्हाला जिथं काट मारली तिथं समजलं की तुम्हाला चुकले, तर तुम्हाला समजून घ्यायचं की कुठं चुकले आणि का चुकले, बरोबर. एखादा काय म्हणू आपण त्याला, तर ते जे तुमचं चुकलेलं होतं ते तुम्हाला काय करायचंय, पुन्हा एकदा प्रॅक्टिस करायचंय, पुन्हा एकदा त्याच्याकडे लक्ष देऊन त्याला काय करायचंय, त्याचा स्टडी करायचा आहे. ठीक आहे, तुमचे मार्क्स कुठं कट झाले, तुम्हाला मार्क्स कुठं जास्त मिळाले, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कुठं जास्त मार्क मिळालेले आहेत किंवा तुम्ही कुठं सॉल्व्ह केलेलं आहे चांगलं ते एक झालं, कुठं तुमचे मार्क्स गेलेले आहेत, कुठं तुम्हाला नाही जमलं, कुठं तुमचे मार्क्स कट झालेत. समजा दोन मार्क्सचा क्वेश्चन होता, तुम्हाला एक मार्क पडलाय फक्त, तर तो एक मार्क कुठं गेला हे सगळं आपल्याला मार्क्सवरती डिसाईड करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ॲनालाइज करायचं. समजा आता तुम्हाला यावेळी चांगले मार्क पडले आणि नेक्स्ट युनिट टेस्टला तुम्हाला कमी मार्क्स पडले, तर ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे की का कमी पडले, हा सिलेबस अवघड होता का, मी लक्ष दिलं नाही, का मी ओव्हर कॉन्फिडन्स होऊन काय केलं, निग्लेक्ट केलं, याच्याकडे लक्ष द्या. ठीक आहे. समजा कधी कधी काय होतं, आपल्याला चांगले मार्क्स पडतात, आपल्याला असं वाटतं का इझी चल होऊन जाईल, पण असं नसतं. आपण तेव्हा एक्झामसाठी अभ्यास केलेला असतो, पण नंतर आपण हवेमध्ये जाऊन अभ्यास करत नाही आणि नंतर आपल्याला कमी मार्क्स पडतात. तर हे ॲनालिसिस करा, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे. ॲनालिसिस is important की आपल्याला समजलं पाहिजे आपण काय करतोय, कुठं लक्ष द्यायचंय, कुठं मार्क्स गेलेत, कुठं मार्क्स यायला पाहिजे होते. आता एक महत्त्वाचा मुद्दा अजून बघा, समजा तुम्ही एखादा चॅप्टर केलाय, तर चॅप्टरवरचा क्वेश्चन तुम्हाला नाही आता आला करता, जो तुम्ही प्रॅक्टिस केलेला आहे तो, जो तुम्ही बघितलेला आहे तो, जो तुम्ही इम्पॉर्टंट करून ठेवला तर तो तुम्हाला नाही आता लिहिला लिहिला नाही आला, तर that is very bad. ठीक आहे. ते खूप म्हणजे काय बोलू, ते परफेक्ट आलं पाहिजे जे येतंय ते, जे तुम्हाला येतंय, जे तुम्ही केलेलं आहे स्टडी, ते तुम्हाला परफेक्ट यायला पाहिजे. हा सगळ्यात टॉपचा प्रायोरिटीचा मुद्दा आहे. ठीक आहे. जे तुम्हाला येत नाही ते नाही आलं तेव्हा तुमचे मार्क्स काय होतात, मायनस होतात. जे तुम्ही केलेलं आहे, जे तुम्हाला नाही जमलं केलेलं असून सुद्धा, तिथं तुमचे मार्क्स जातात. तुम्ही पेपर तुमच्या हातामध्ये आल्यानंतर किंवा ॲनालिसिसवरून ठरवू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲनालाइज करायचं आहे तुमची progress, की कुठं कमी मार्क्स पडतात, कशामुळे पडतात, काय इम्पॉर्टंट आहे, कुठं लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस. बघा, समजा तुम्ही खूप प्रॅक्टिस केली तर नेक्स्ट टाइमला तुमचा स्कोर अप होणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर तुमचा स्कोर नेक्स्ट टाइमला काय होणार आहे, खाली जाणार आहे. ठीक आहे. तर हे सगळं काय आहे, it is directly proportional. म्हणजे एक गोष्टमध्ये प्रॅक्टिस केली चांगले मार्क्स पडतील, प्रॅक्टिस नाही केली कमी मार्क्स पडतील. ठीक आहे. डिरेक्टली प्रोपोर्शनल रिझन म्हणजे त्याचं रिलेशन डिरेक्टली आहे. ठीक आहे. तर आजसाठी इतकंच. असे भरपूर हेल्पफुल व्हिडिओ तुम्हाला डबल अकॅडमीच्या चॅनलवरती मिळून जातील. लगेचच काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भरपूर सारे हेल्पफुल व्हिडिओ तुम्हाला तुमचा तिथं वाट बघत आहे. ठीक आहे. आणि तुमच्या फ्रेंडसोबत हे आपला व्हिडिओ आजचा शेअर करायचा नक्कीच, कारण हा खूप हेल्पफुल व्हिडिओ ठरणार आहे. ठीक आहे. आपल्याला लक्षच द्यायला जमत नाही की आपण नेमकं चुकलोय कुठं. आपला एकच मुद्दा चुकतो की आपण चुकलोय कुठं हे आपण लक्षामध्ये घेत नाही. ठीक आहे. तर ते तुम्हाला नक्की लक्षामध्ये घ्यायचं आहे. हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. आजसाठी इतकंच, इथंच थांबतो आपण. Thank you, bye.